छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अहेरी तालुक्यातील स्थानिक पंचायत समिती अंतर्गत आल्लापल्ली केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोसम येथे केंद्रस्तरीय बालक्रीडा आणि स्पर्धा सांस्कृतिक संमेलनाचं उद्घाटन आज गुरुवारी करण्यात आलंय. आल्लापल्ली केंद्रांतर्गत चौदा गावांतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग बारा ते तेरा डिसेंबर दरम्यान खो खो, कबड्डी सांस्कृतिक कार्यक्रम मोसम येथे केंद्रस्तरीय क्रीडा संमेलनमध्ये आयोजित करण्यात आलाय. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि मशाल पेटवून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला उद्घाटक देवलमरी ग्रामपंचायतचे सरपंच लक्ष्मण कणाके, कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायत आल्लापल्लीचे सरपंच शंकर मेश्राम, विशेष अतिथी मेडपल्ली ग्रामपंचायत समर सरपंच निलेश वेदाली, आल्लापल्ली ग्रामपंचायत उपसरपंच विनोद अकनपल्लीवार, देवलमरी ग्रामपंचायत उपसरपंच हरीश गावडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जगन्नाथ मडावी, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य सालय्या कमलवार प्रमुख पाहुणे म्हणून नागेपल्ली ग्रामपंचायत सदस्य राकेश कुलमेथे, बाबुराव वेलादी, लालू आलाम, प्रतिष्ठात नागरिक मोसम, संगीता मेश्राम, आरोग्य सेविका मोसम, पत्रकार तिरुमलेश कंबलवार मोसम, मुख्य अतिथी म्हणून आलापल्लीचे केंद्रप्रमुख जे पी मडावी, अध्यक्ष संजय एलमवार, सचिव तिम्मा सर, क्रीडा प्रमुख अजय सोनलकर, कोषाध्यक्ष सोयाम मॅडम मोसम, सूत्रसंचालन मुकुंद सडकेम यांच्यासह शिक्षक आरती गेडाम, कन्याशाळा आल्लापल्ली, समस्त सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, ब- महिला बचत गट, सर्व मुख्याध्यापक व शिक्षक वृंद तसेच सर्व गावातील नागरिक उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.